मराठा आरक्षण जनजागरण शांतता रॅली मार्गाची उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह मराठा समन्वयकांनी केली पाहणी. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीसह विविध मागण्यांसाठी Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली जालन्यात 12 जुलै रोजी छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅली मार्गाचे आज उपविभागीय पोलीस अधिकारी व मराठा समन्वयकांनी पाहणी केली आहे. यावेळी वाहतूक पोलीस कर्मचारी व महानगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. तर या रॅलीत लाखोंच्या संख्येने जनसमुदाय येणार असल्याची माहिती भाजपा नेते सुनील बापू आर्दड यांनी दिली आहे. मराठा समाजासोबत इतर समाजही या रॅलीमध्ये सहभागी होणार असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे. रॅलीमध्ये गैरसोय होऊ नये म्हणून दक्षता घेतली जाणार असल्याची प्रतिक्रिया उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांनी दिली आहे. Basit Beg, global news Marathi, Jalna.
महारॅली वगैरे आहे 12 तारखेला आणि आज आपण काही रूट पाहणी वगैरे केली, कशा पद्धतीने बंदोबस्त राहणार आहे आणि काय पाहणी वगैरे केली आज आपण?
12 तारखेला शांतता रॅली आहे आरक्षणासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात श्री जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली. आणि तिचा रूट जो आहे छत्रपती संभाजी महाराज पुतळा मोतीबाग ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा मार्ग राहणार आहे. आम्ही संयोजकांबरोबर आज त्या मार्गाची पाहणी केलेली आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे करायची आहे त्याबद्दलही आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या जनतेची गैरसोय होऊ नये अशा दृष्टीने पार्किंग आणि रॅलीची सुरुवात आणि शेवट असं निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मार्गावर 3 ते 4 ठिकाणी आपण मोबाईल टॉयलेट्स पण ठेवणार आहोत येणाऱ्या महिला आणि जी मंडळी आहेत, पुरुष मंडळी, त्यांच्या सोयीकरता. आणि एकूणच त्याचं मायक्रो प्लॅनिंग आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे. कालही एक आमची बैठक झाली होती. आज प्रत्यक्षात फील्डवर आम्ही त्याचं मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. आणि या सर्व गोष्टी आहेत प्रायमरी स्तरावर आहेत. आम्ही आज संध्याकाळपर्यंत किंवा हार्डली उद्यापर्यंत या गोष्टी सर्व फायनल करणार आहोत. आणि ही रॅली कुठल्याही प्रकारची गैरसोय न होता, गडबड गोंधळ न होता अगदी शांततेत कशी संपन्न होईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. पोलीस बंदोबस्तही आम्ही जिल्ह्यातून मागवणार आहोत. मोठ्या प्रमाणात आम्ही पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवणार आहोत. त्याचे नियोजन आमचं सुरू आहे स्वतंत्रपणे. वाहतुकीचं नियमन आणि वाहतुकीची व्यवस्थेमधले बदल आणि पार्किंग हा फोकस पॉईंट राहणार आहे आमच्या बंदोबस्ताचा आणि त्या दृष्टीने आमचं नियोजन सुरू आहे. धन्यवाद.
हो सर.
निश्चितच 6 तारखेपासून जरांगे पाटलांनी जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन मराठवाडाभर या ठिकाणी आम्ही मराठा समाज, सकल मराठा समाज याच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
नांदेड, हिंगोली आणि काल परभणी असे 3 जिल्ह्याची रॅली या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आता 12 तारखेचं जालन्याचं नियोजन करण्यासाठीची आज आम्ही या ठिकाणी जो रॅलीचा रूट आहे त्यावर यासाठी पाहणी करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. सरकारने 13 जुलैपर्यंत या ठिकाणी वेळ मागितलेला होता आणि निश्चित स्वरूपात जरांगे पाटलांनी सर्व मराठा समाजाला सांगितलेलं आहे की 13 तारखेपर्यंत सरकारवर आपला पूर्ण विश्वास आहे आणि आपल्या मागण्या या मान्य होतील, परंतु त्यापूर्वी जनजागृती करून शांतता रॅलीच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये जागृती करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. 12 तारखेचा ही रॅली अत्यंत प्रचंड मोठी होणार आहे. लाखोचा समुदाय या ठिकाणी मराठा समाजच नव्हे तर मराठा समाजाच्या पाठीशी असणारे इतर समाजसुद्धा या रॅलीमध्ये निश्चित स्वरूपात सहभागी होणार आहेत आणि त्याचंच नियोजन या ठिकाणी आमचं सुरू आहे.